नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, पार्थ हा फोनवरती म्हणत असतो की आजची मीटिंगमध्ये मी येऊ शकणार नाही, त्यामुळे मीटिंग पोस्टपोन करा. तेव्हा काव्या म्हणते, हो देशमुख, हे काय, तुम्ही मीटिंगला का नाही जाणार आहे? पार्थ म्हणतो, तुम्ही आजारी आहात आणि मी कसं जाणार ऑफिसला, ते मला बरोबर वाटत नाही आहे. काव्या म्हणते, अहो देशमुख, तुम्ही टॉप 30 आर्किटेक्टमधले आहात ना, बाबांना काय वाटेल तुम्ही ऑफिसला नाही गेलात तर, उगीच इथे माझ्या मागे मागे करू नका. त्यावरती पार्थ हा आता काव्याला समजावून सांगतो आणि म्हणतो, तुमची तब्येत ठीक नसताना ऑफिसला जाणं हे बरोबर आहे का? आता काव्या पार्थला ओरडू लागलेली असते, माझ्या मागे मागे करू नका. तेव्हा मानिनी सर्व काही या दोघांचं कन्व्हर्सेशन ऐकत असते आणि तिचा काव्याबद्दल गैरसमज होतो. काव्या म्हणते, मी तुम्हाला ओरडले म्हणून रागवले म्हणून तुम्ही चिडलात का? पार्थ म्हणतो, तसं नाही.